नमस्कार मंडळी, तर आज परत मी तुमच्यासाठी एक खास अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी जुनी आणि विस्मरणात गेलेली ही रेसिपी आहे. बनवायला सोपी आणि घरामध्ये असलेल्या सहज साहित्यापासून ही रेसिपी तयार होते. तसेच ही आरोग्याच्या दृष्टीने बघाल तर यामध्ये आपण सर्व डाळी वापरून हा पदार्थ तयार केलेला आहे. तसेच पौष्टिक तर आहेच, चवीला सुद्धा खूप छान लागतो. तर हा न्याहारीचा प्रकार आहे, तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा पदार्थ तयार करू शकता. तर बघू शकता असे मस्त पावसारखे टम्म फुगलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला सुद्धा नक्कीच करायची असेल तर त्यापूर्वी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर आज याडणी हा पदार्थ दाखवणार आहे. तर याडणी म्हणजे हा पारंपरिक नाश्त्याचा प्रकार आहे. तर यामध्ये मी 5 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. यामध्ये बघा मुगाची डाळ, तुरीची डाळ, हरभऱ्याची, उडदाची आणि तांदूळ सगळं हे समप्रमाणात घेतलेलं आहे. तर एका पातेल्यामध्ये सर्व डाळी आपण मिक्स करणार आहोत. तर सर्व आपल्याला एकच प्रमाण घ्यायचं आहे. डाळी तुम्ही आवडीनुसार सुद्धा घेऊ शकता. तर आता हे छान असं स्वच्छ धुवून घेणार आहे. तर आता हे ते स्वच्छ धुवून झालेले आहे. आता यामध्ये पाणी टाकून आपण हे 4 किंवा 5 तास भिजू घालणार आहोत. तर छान आता 4 तासानंतर डाळ आणि तांदूळ हे छान आपले भिजलेले आहेत. तर आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यापूर्वी 2 चमचे धने टाकणार आहोत, 2 चमचे जिरं टाकायचं आहे आणि 5-6 हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. त्यानंतर आपण डाळीचं मिश्रण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तर याप्रमाणे आपण ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर एक मोठं पातेलं घ्यायचं आहे किंवा तुम्ही मोठं कुकरसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये हे सारण टाकून द्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने थोड्या थोडे करून आपण मिक्सरला हे सारण काढून घेणार आहोत. तर इथे बघा सर्व डाळ वाटून झालेली आहे. व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे. तर आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण रात्रभर झाकून ठेवणार आहोत. तर तुम्ही एक घट्ट असं झाकण यावरती ठेवू शकता किंवा कुकरचं सुद्धा झाकण लावून ठेवू शकता. तर आता हे रात्रभर आपण ठेवणार आहोत. तर बघा रात्रभर मी हे सारण ठेवलेलं होतं. आता हे किती छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर मस्त असं फुगून आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता एक नॉनस्टिकचा पॅन घेणार आहोत. यावरती थोडंसं तेल लावायचं आहे आणि यावरती आपण हे डाळीचं मिश्रण टाकणार आहोत. तुम्ही गोल आकारसुद्धा टाकू शकता किंवा ह्या लांबट आकारसुद्धा देऊ शकता. तर असं मस्त अशी याला जाळी पडते. वरून थोडंसं तूप टाकायचं आणि झाकण लावून वाफेवरती होऊ द्यायचं. तर असे मस्त असे हे पावसारखे नरम होतात, छान असे फुगून येतात. तर असे झाकण ठेवून आपण याला दोन्ही बाजूने छान असे शेकून घेणार आहोत. तर सारण आपल्याला हे पळीभरच टाकायचं आहे. तर तुम्ही लहान किंवा मोठ्या आकारात याडणी तयार करून घेऊ शकता. तर याच पद्धतीने आपल्याला आता सर्व याडणी तयार करून घ्यायची आहे. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये आपले हे याडणी तयार होतात. छान दोन्ही बाजूने शेकले गेले की काढून घ्यायचे आहे. परत एकदा आपण याडणीचे सारण टाकणार आहोत. तर याच पद्धतीने आता इथे मी सर्व याडणी तयार करून घेत आहे. छान अशी जाळीसुद्धा पडते आहे आणि आपले हे पावसारखे फुगतात पण आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि चवीला तर खूपच छान आहे. अगदी पारंपरिक रेसिपी आज मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, कशी वाटते हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी परत एकदा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आता इथे बघा नारळ घेतलेला आहे. ही याडणी नारळाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणीसोबत खूप छान लागते. तर इथे मी चटणी करून घेतलेली आहे. तर अशी ही याडणी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो हे सांगायला.